दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. 11वी, 12वी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant Junior College of Science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग 5 वर्षाची 100% निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET, state board. Sindhudurg अकॅडमीच का? IIT JEE, नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 8007933186, 9158788345, 8788101853. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
1 जूनला एसटीचा वर्धापन दिन साजरा. सर्वसामान्य जनतेचे हक्काचे प्रवास साधन लाल परी आज 76 वर्षाची झाली. पुणे अहमदनगर मार्गावर एसटीची पहिली बस 1 जून 1948 रोजी धावली. त्यानिमित्ताने 1 जून हा एसटीचा वर्धापन दिन म्हणून साजरा केला जातो. वर्धापन दिनानिमित्त सर्व बसस्थानके रांगोळी काढून फुला पानांचे तोरणे बांधून सजविण्यात आली होती. एसटीची सेवा राज्यात देण्यासाठी 87,000 कर्मचारी व अधिकारी काम करत आहेत. 36 बेडफोर्ड बसवर सुरू झालेला हा प्रवास 76 वर्षात 15,000 बसपर्यंत पोहोचला आहे. बसच्या माध्यमातून 560पेक्षा जास्त बसस्थानकावरून दररोज सरासरी 55 लाख प्रवाशांची वाहतूक केली जाते. 75 वर्षावरील ज्येष्ठ नागरिक, महिला, दिव्यांग, शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी अशा 30पेक्षा जास्त समाज घटकांना एसटीच्या प्रवासी सेवेमध्ये 33 टक्क्यावरून 100 टक्क्यापर्यंत सवलत दिली जाते. शालेय सहली, लग्न समारंभ, विविध शासकीय महोत्सव, मेळावे यासाठीही एसटी सेवा देत आहे. No. 1 Nirdhar news, Sindhudurg.
मगाशी.